प्रभारी सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली की काही तरुण MD drugs विक्रीसाठी येणार आहेत. सह्याद्री हॉस्पिटल सिग्नल ते कोटगल्ली सिग्नल दरम्यान आनंद लॉन्ड्री जवळ पोलिसांनी सापळा रचलाय आणि तिथे आलेल्या 5 तरुणांना रंगेहात पकडण्यात आलं आहे. अटक आरोपींमध्ये 23 वर्षीय फैज शबीर शेख, 23 वर्षीय कार्तिक भगवान दंडाडे, 21 वर्षीय अदनान नूरकलाम खटीक, 20 वर्षीय ताजुद्दीन मोहम्मद रिजवान राईन, 23 वर्षीय अदनान रिजवान अन्सारी यांचा समावेश आहे. या आरोपींपैकी 2 जण फार्मासिस्ट आणि इंजिनियर असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या तरुणांकडनं तब्बल 6 ग्रॅम 5 मिलीग्रॅम MD drugs जप्त करण्यात आलाय, ज्याची किंमत 32,500 इतकी आहे. त्याचबरोबर रोख रक्कम आणि अन्य मुद्देमाल मिळून 1,93,000 रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात NDPS कायदा 1985 अंतर्गत कलम 8, 22 आणि 29 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. amravati च्या आंबागेट परिसरातील जुनी टाकसाळ येथे भक्तिमय वातावरणात श्री गजानन विजय ग्रंथ पारायण सोहळा उत्साहात पार पडलाय. कार्तिक महिन्यातील पंचमी रविवार 9 नोव्हेंबर रोजी संपन्न झालेल्या या सोहळ्याचे मुखोद्गत पठण वैशालीताई देशपांडे यांनी केले आहे. त्यांचा भावपूर्ण स्वर आणि भक्तिमय वाचन यामुळे वातावरण दैवी आनंदाने भारून गेलेत. सकाळी 8 वाजता पारायणास सुरुवात झाली. या दरम्यान भक्तांसाठी अल्पोहार व चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. पारायणाची सांगता श्रींच्या आरतीने झाली आणि सर्वांना महाप्रसादाचा लाभ घेता आला. आरतीच्या वेळी संपूर्ण परिसर गणगण गणात बोते या घोषणांनी दुमदुमून गेला. या योजनात राजश्री संदीप कुलकर्णी यांच्या पुढाकाराने तसेच जुनी टाकसाळ मित्रमंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. पारायणानंतर संपूर्ण परिसरात आनंद, समाधान आणि आत्मिक शांततेची अनुभूती सर्वांना झाली. भक्तांनी श्रींच्या कृपा आशीर्वादासाठी एकमुखाने प्रार्थना केली. श्रींचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहो आणि परिसरावर त्यांची कृपा अखंड राहो.
ज्ञानन महाराज की जय.
ज्याने प्राण खर्चिले ते कृपकरी.
मी राजेश्री कुलकर्णी.
विधान योग्याची वीरगादी शिवाजीची ती जन्म सैन्यांची या होता पण ज्ञानो त्या शिवाजीच्या उत्सला त्या रंगाजी शिवाजीला रामदास संशला होता पण
आमचं मंडळ जुनी टाकसाळ मंडळ यांचे आमचे बंधू आणि भगिनी जे आमचे मंडळाचे सर्व सेवेकरी, त्यांनी मनापासून खूप मेहनत घेतली.
त्या रंगाजी शिवाजीला रामदास वृंदावनचा बोलबाला झाला ब्रह्मखंडामध्ये.
त्यांना मी नमन करते, लहान असे मोठे असो, आणि बाबांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम पूर्णत्वास नेला या मुलांनी, यांचे खूप खूप मी मनापासून आभार मानते.
तेवीसे आज ऐकल्याने आशीर्वाद दया खरे. श्री सासू बोले आपल्या या सभेत. म्हणून शिवाजीचे पहिली सभा यशस्वी होतो याच्यासाठी जोडली आहे शास्त्र पुरासला.
जय गुरुदेव.
अस्वीकरण. citynews चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी citynews चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अस्वीकरण. सिटी न्यूज चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी सिटी न्यूज चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अस्वीकरण. सिटी न्यूज चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी सिटी न्यूज चॅनलची.